हा, म्हणजे कोणताही एक उमेदवार दिला गेला तर सगळेजण एकाच उमेदवाराचं काम करणार का?
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगतो, महाविकास आघाडीमध्ये कुठल्या महाविकास आघाडीबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस हे तीन पक्षाबरोबर अनेक पक्ष आहेत, त्या घटक पक्ष आहेत.
बरोबर.
त्या घटक पक्षामधून किंवा महाविकास आघाडीमधून किंवा आमचे नेते प्रत्येक पक्षाचे जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन आम्ही करणार. त्या महाविकास आघाडीतला कुठलाही उमेदवार असो, XYZ A पासून तर झेड पर्यंतचा कुठलाही उमेदवार असेल, त्याचं प्रामाणिकपणे आम्ही सर्व मंडळी काम करणार.
आणि जर दुसऱ्या पक्षातून एखादा उमेदवार तुमच्याकडे आयात झाला, आम्ही प्रश्न विचारतो, प्रश्न आहे का पहिल्यांदा, दुसऱ्या पक्षातून एखादा उमेदवार आला, महाविकास आघाडीची उमेदवारी त्याला विधानसभेची जर मिळाली तर सगळेजण त्या तिन्ही पक्ष म्हणजे सर्व पक्ष त्यांचं काम करणार का?
हे बघा, हे बघा, आमचं म्हणणं काय आहे, आम्ही महाविकास आघाडीच्या व्यतिरिक्त कुठल्या पक्षातून जर आला तर त्याला आमचे कार्यकर्त्यांमध्ये तेच चर्चा चालू आहे सोशल मीडियावर, त्याला ते कार्यकर्त्यांचं म्हणणं ते नाही, कार्यकर्ते ते ॲक्सेप्ट करत नाही आहे, हा संदेश आम्ही देणार. महाविकास पक्षामधून ज्याला कोणाला उमेदवारीसाठी पक्ष बदल होणार असेल किंवा काय होणार असेल, आमचे नेते मंडळी जो निर्णय घेतील तो मान्य आहे आम्हाला.
नाही, तरी प्रश्न तोच राहिला की तुमचे कार्यकर्ते मान्य करणार नाही, पण जर नेत्यांनी तुम्हाला बाहेरचा उमेदवार दिला तर तुम्ही त्यांचं काम करणार का?
परागजी,
हे बघा, आम्ही त्यांना आम्ही हे बघा, आमचं म्हणणं काय आहे, आम्ही आमच्या भावना त्यांना कळवणार, आम्ही काम करणार नाही, आम्ही चुकीचं काम करणार नाही, चुकीचं काम करणार नाही, पण काम नाही करणार.
भावना कळवणार आहे. अर्धा मिनिट मी बोलू का?
बोला ना.
परागजी, परवा आपण महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद ऐकली असेल, पाहिली असेल, त्यात देखील आपल्यासारखा पत्रकारांनी आदरणीय उद्धवजी असतील, काँग्रेसचे नेते असतील किंवा पवारसाहेब असतील यांना स्पष्टपणाने हा प्रश्न विचारला होता. आणि मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी त्याच्यात दिलेलं आहे की कोणालाही घेतलं जाणार नाही. हे उद्धवजी, पवारसाहेब यांच्या त्या पत्रकार परिषदेत मिळालेलं उत्तर आहे. आता आम्ही छोटे कार्यकर्ते, त्यामुळे वरच्या लोकांनी आमच्या नेत्यांनी निर्णय दिला आहे.
नाही नाही, शेवटी कसं आहे, राजकारण हे बेरजेचं राजकारण असतं. जर यदाकदाचित असं झालं तर तुम्ही जे आता सगळे ज्येष्ठ मंडळी इथं आहे.
आम्हाला परागजी, आम्हाला खात्री आहे की आमचे ज्येष्ठ नेते, आमचे पक्षाचे जे राज्यस्तरावरचे नेते ते असं करणार नाहीत, कारण ते बोललेत परवाच्या पत्रकार परिषदेत. त्याच्यामुळे आम्हा सगळ्यांना गॅरंटी आहे तसं होणार नाही.
माऊलीजी, चर्चा अशी होते की जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे शरद पवारांच्या संपर्कात आहेत, विद्यमान आमदार अतुल बेनके हे सुद्धा संपर्कात असल्याची चर्चा होते.
आम्हाला त्या चर्चेविषयी अजिबात माहिती नाही.
नेतृत्वाने कोणाला इन्कमिंग करून उमेदवारी दिली तर तुमची भूमिका काय?
मी काय सांगितलं तुम्हाला, त्यावेळेला आम्ही ते ठरवू, पण आम्हाला खात्री आहे.
त्यावेळेला ठरेल, त्यावेळेला
आम्हाला आमच्या नेतृत्वाने सांगितलेलं आहे, सर्व तुमच्या जे काही कार्यकर्ते आहेत जुन्नर तालुक्यातले महाविकास आघाडीचे किंवा आपल्या आपल्या पक्षातले, त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही निर्णय घेतला जाणार नाही. त्याच्यामुळं प्रश्नच येत नाही. जर समोरासमोर जर साहेबांनी नेतृत्वाने आम्हाला सांगितलं असं असं आहे, आपल्याला ह्या ह्या गोष्टीसाठी करायचं, तर गोष्टी कराव्याही लागतील. परंतु त्यांनी सांगितलंय का तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही निर्णय घेतला जाणार नाही.
आता प्रत्येक राजकीय पक्षाकडे 3-3 4-4 नावं इच्छुकांची तयार होत आहेत, रोज वाढत आहेत.
धन्यवाद. वाढणारच ना.
विषय असा आहे वाणी साहेब का विजय इतका मोठा आहे, महाविकास आघाडीचा वारू कोणीही रोखू शकलं नाही आणि आता त्याच्याहीपेक्षा जास्त परिस्थिती चांगली आत्ताची आहे, म्हणून कोणाला वाटत नाही का आपण काम केले ना आपल्या पक्षाची आपल्याला उमेदवारी मिळू नये. आणि म्हणून पक्षाची परिस्थिती चांगली असल्यामुळं, महाविकास आघाडीची परिस्थिती चांगली असल्यामुळं इच्छुकांची संख्या वाढलेली आहे. आणि जितकी इच्छुकांची संख्या वाढलेली असते त्यावेळेस त्या पक्षाची ताकद जास्त असते आणि महाविकास आघाडीची ताकद जास्त असल्यामुळं सगळ्यांना वाटतं की आम्हाला त्याची उमेदवारी मिळावी, कारण विजय निश्चित आहे.
आणि आता कार्यकर्त्यांनी जी काळजी घ्यायची ती तुम्ही अपील केलं, परंतु तुमच्यासारख्या मंडळींच्या डोक्यात विजयाची हवा जाणार नाही या संदर्भात काय प्रिकॉशन?
हो साहेब, आम्ही पूर्वी मातीवरच होतो, आजही जमिनीवर आहे आणि उद्याही जमिनीवर राहील, कारण आमचा नेता हाच जमिनीवरचा माणूस आहे. आज तुम्ही पाहिलं की बारामतीमध्ये स्वतः पवार साहेब गावोगावी जाऊन आपल्या कार्यकर्त्यांना धीर देत आहेत, कार्यकर्त्यांच्या समस्या दुष्काळाच्या जाणून घेत आहेत. मग स्वतः आमचे नेते जर जमिनीवर आहेत तर कार्यकर्ते कसे काय हवेत जातील?